मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चार कंपन्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे ड्रीम फॉल्क सर्व्हिसेस. ही कंपनी एअरपोर्टवर सर्व्हिस देते आणि इंडियामध्ये ही लार्जेस्ट एअरपोर्ट सर्व्हिसेस म्हणून कंपनी ही काम करत आहे. मार्केट कॅप दोन हजार सातशे करोडचा आहे. स्टॉकचा पी छत्तीस आहे. आर ओ सी शहात्तर पॉईंट नऊ, जवळपास सत्याहत्तरचा आर ओ सी व आर ओ ई साठचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. दोन्हीही जबरदस्त आहेत. कंपनी छोटी असूनही हिचे आर ओ सी व आर ओ ई एकदम जबरदस्त असलेले आपल्याला पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू दोन आहे, बघू शकता इथं फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ छत्तीस पॉईंट सातची आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथही जबरदस्त आहे. प्रमोटर होल्डिंग सहासष्टची आपल्याला पाहायला मिळत आहे. ई पी एस वाढलेले आहेत, इथं बघू शकता चांगलेच वाढले ई पी एस. आणि पी जो आहे हा मीडियन पी जो आहे मीडियन पीच्या थोडासा खाली ट्रेड करत असलेला पाहायला मिळत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड असलेली पाहायला मिळत आहे. त्याबरोबर कंपनी कर्जमुक्त आहे, छोटी कंपनी आहे, अंडर व्हॅल्यूड आहे आणि कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, छत्तीस पॉईंट सात, म्हणजे जबरदस्त प्रॉफिट ग्रोथ असलेली ही कंपनी आहे. सेल्स बघू शकता. सेल्स जर पाहिले तर दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत एकशे सहासष्ट करोड, दोनशे अठ्ठेचाळीस, तीनशे सदुसष्ट, एकशे सहा, त्याच्यानंतर दोनशे ब्याऐंशी, सातशे सत्याहत्तर आणि आता एक हजार ब्याण्णव. हा जो डीप आहे दोन हजार एकवीसचा एकशे सहाचा तो कोविडचा आहे, तो आपण सोडून देऊ शकतो. पण एकशे सहासष्टचे सेल एक हजार ब्याण्णवपर्यंत घेऊन आलेली आहे. हे एक हजार ब्याण्णवसुद्धा हे तीन क्वार्टरचेच आहेत, त्यामुळे सेल्स चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर प्रॉफिट जर पाहिलं तर बारा करोडचं प्रॉफिट सत्याहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. मध्ये कोविडमध्ये एक करोड मायनस पण झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पुढं जर पाहिलं तर sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे, इथं बघू शकता. त्यामुळे stock price C A G R आपल्याला इथं चांगले मिळणार आहेत. तर ही कंपनी गुंतवणुकीला चांगली आहे. चालू वर्षामध्ये तेवीस टक्क्याचे सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. बॅलन्स शीटमध्ये पाहिलं तर कर्ज जर रिझर्व जे आहे इथं बघू शकता, रिझर्व जे आहे एकशे पंच्याऐंशी करोडचं आहे आणि कर्ज जे सात करोडचं होतं ते कमी करून एक करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही एक चांगली गोष्ट या कंपनीची पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता कंपनी जिथं लिस्ट झाली होती त्याच जवळपास तिथंच कंपनी आपल्याला पाहायला मिळत आहे. पाचशे अठ्ठावीसवर ट्रेड करत आहे. लिस्ट झाल्यानंतर खाली आली होती आणि खाली आल्यानंतर ती ह्या रेंजमध्ये ट्रेड करत होती. इथं ब्रेकआउट देऊन जेव्हा वर गेली तेव्हा ती आता तिची रेंज ही झालेली आहे, आपण बघू शकता. तर कदाचित इथून जर ब्रेकआउट देऊन ती वर गेली तर तिची रेंज इकडं वर असू शकते, जी की सहाशे आणि सातशेच्या मध्ये असू शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. महाग नाही, कंपनी स्वस्त आहे, अंडर व्हॅल्यूड आहे, चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगला आहे, त्यामुळं पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी कंपनी आहे. भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे रेफेक्स इंडस्ट्रीज. ही कंपनी काय करते तर ही कंपनी रेफ्रिजरेटरचे जे गॅस असतात, फ्रीजचे जे गॅस असतात त्याच्यामध्ये ही काम करते. त्याचं गॅस बनवण्याचं, तयार करण्याचं व भरण्याचं काम ही कंपनी करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कॅप सतराशे करोडचा आहे, फक्त सतराशे करोड. त्यामुळे छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी सुद्धा महाग नाही, पाच पंधरा पॉईंट चारचा आहे. पण आर ओ सी बघा अठ्ठेचाळीस आणि आर ओ ई सेहेचाळीस पॉईंट सहा, म्हणजे आर ओ सी आणि आर ओ ई मागच्या कंपनीसारखेच ह्या कंपनीचे सुद्धा जबरदस्त असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. फेस व्हॅल्यू जर पाहिली तर दोनची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ पंचेचाळीस टक्क्याची आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ही जबरदस्त आहे. प्रमोटर होल्डिंग पंचावन्नची असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ई पी एस चांगले वाढलेले आहेत, पण पी हा खाली मिळत नाही. सध्या कंपनी वर आहे, ई पी एस वाढलेले आहेत, पण कंपनीही त्याच्याबरोबरच वर चालती. पी त्याच लेवलला आहे, मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, दोन हजार बारापासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. बेचाळीस करोडचे सेल्स सोळाशे त्रेसष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. नेट प्रॉफिट जे होतं मायनस तेवीस करोड, मायनस सोळा करोड, पुन्हा एक करोड झालं आणि नंतर पुन्हा झिरो झालेलं आहे दोन हजार सतराला. पण आता एकशे सोळा करोडचं प्रॉफिट ही कंपनी सध्या जनरेट करत आहे. हे एकशे सोळा करोडचं जे प्रॉफिट आहे ते सुद्धा हे तीन क्वार्टरचं आहे आणि सेल्ससुद्धा हे तीन क्वार्टरचे आहेत. अजून एक क्वार्टर त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ बघा, ही सेल्स ग्रोथ आहे, प्रॉफिट ग्रोथ आहे, डबल डिजिट आणि चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस सी जी आर दहा वर्षाची साठ टक्के मिळालेले आहे. अठ्ठावन्न टक्के असतील तर एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी होतात. म्हणजे ह्या कंपनीनं मागच्या दहा वर्षामध्ये एका लाखाचे एक कोटी रुपये बनवलेले आहेत. इतका पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. पाच वर्षामध्ये तर साठपेक्षाही पुढं पंच्याऐंशी टक्क्याचे सी ए जी आर कंपनीनं दिलेले आहेत. एक वर्षाचे ब्याऐंशी आणि सद तीन वर्षाचे ब्याऐंशी आणि आता चालू वर्षी एकशे बासष्ट टक्क्याचे सी ए जी आर कंपनीने दिले. भरपूर पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह पाहिलं तर रिझर्व्ह जे आहे ते सुरुवातीला इथं बघू शकता, रिझर्व्ह झिरो करोड होतं, ते आता तीनशे तेहतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि कर्ज पस्तीस करोडचं एकशे एकोणचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे रिझर्व्हपेक्षा कर्ज कमी आहे, वाढलेलं नाही. हा एक चांगला पॉईंट ह्याच्यामध्ये पाहायला मिळतोय. प्रमोटर होल्डिंगही बघू शकता. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर दोन हजार एकवीसपासूनची एकोणपन्नास पॉईंट बहात्तर होती, ती पन्नास पॉईंट एकवीस झाली. त्याच्यानंतर बावन्न पॉईंट सत्तर, त्याच्यानंतर त्रेपन्न पॉईंट तेहतीस आणि आता पंचावन्न पॉईंट अठ्ठावीस. म्हणजे कंटिन्यू प्रमोटर आपल्याच कंपनीमध्ये आपले शेअर खरेदी करत असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळं कंपनी भविष्यामध्ये अजून चांगलं काम करू शकते हे याच्यावरून दिसत आहे.
चार्ट बघू शकता. चार्टमध्ये आपल्याला काय लक्षात येत आहे की कंपनी हा रेजिस्टन्स होता, इथंही रेजिस्टन्स तिनं प फेस केला होता, पण खालून ती ह्याचा सपोर्ट घेत निघाली होती. ही ट्रेंड लाईन जी मारलेली आहे त्याचा सपोर्ट इथं तिनं वारंवार घेतलेला आहे. इथं तिनं ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट देऊन वर गेली तर रिटेस्टसाठी ती एकशे पन्नासच्या जवळ यायला पाहिजे. तर ही कंपनी एकशे पन्नास जवळ आली तर गुंतवणुकीची चांगली संधी होऊ शकते, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनू शकते, कारण हिची ग्रोथ चांगली आहे. आणि एकशे पन्नासच्याही थोडी खाली आली, ह्या ह्याच्यावर जर आली ह्या ट्रेंड लाईनवर तर अजून चांगली गोष्ट आहे, एकशे पंचेचाळीसच्या आसपास. तर ह्या कंपनीवर लक्ष ठेवा, वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा, कंपनी चांगली आहे आणि भविष्यामध्ये जसा उन्हाचा तडाखा वाढत आहे तसं रेफ्रिजरेटर लोक घेणारच आहेत, फ्रीज घेणारच आहेत आणि दुकानामध्ये सुद्धा याचा वापर फ्रीजचा होतोच आहे. त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये सुद्धा चांगला ग्रोथ हिला मिळू शकतो. पुढची कंपनी आहे B L S E services. तीनशेवर trade करत असलेली ही कंपनी इथं बघू शकता काय करते, ही डिजिटल सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. कोणाकोणाला? Major banks in India, assisted e services आणि ई गव्हर्नर सर्व्हिसेस ह्याच्यामध्ये ही काम करते. कंपनीचं मार्केट कॅप दोन हजार सातशे करोडचं आहे. स्टॉकचा पी एकशे चौतीस आहे, पी महाग आहे, कंपनी थोडी जास्त महाग झालेली आहे, पण ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. आर ओ सी पंचेचाळीस आणि आर ओ ई तेहतीस दोन्ही चांगले आहेत आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ दोनशे अठ्ठ्याहत्तर टक्क्याची आहे. ह्याच्यासाठी मी ही कंपनी घेतलेली आहे की हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा आहे बनवून देऊ शकते. सध्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी असेल नसेल पण आपण वॉच लिस्टमध्ये हिला ॲड करू शकतो. प्रमोटर होल्डिंग अडुसष्ट पॉईंट नऊ म्हणजे जवळपास एकोणसत्तर टक्क्याची असलेली आपल्याला पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, त्यामुळे हे बघण्यात काही अर्थ नाही, कारण एकच क्वार्टर झालेला आहे. एकशे पाचचा मीडियन पी तिचा आहे, त्याच्या खाली ट्रेड करत आहे. पुढं बघू, सेल्स जर पाहिले तर दोन हजार एकवीसपासूनचे सेल्स इथं दाखवलेले आहेत, चौसष्ट, सत्त्याण्णव, दोनशे त्रेचाळीस, म्हणजे सेल्स जबरदस्त वाढलेले आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट तीन करोड, पाच करोड, आता वीस करोड. नेट प्रॉफिटही चांगलं वाढलेलं आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ सध्या चालू वर्षाचीच आहे, एकशे एकावन्न टक्के सेल्स ग्रोथ, दोनशे अठ्ठ्याहत्तर टक्के प्रॉफिट ग्रोथ. त्यामुळे भविष्यामध्ये अशीच जर प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ राहिली तर कंपनी भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. नवीन लिस्ट झालेली आहे म्हणजे अजून कंपनी आपल्याला गुंतवणुकीची संधी देत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर दहा करोडचं रिझर्व्ह आहे, ते चोपन्न करोडपर्यंत झालेलं आहे आणि अकरा करोडचं जे कर्ज होतं ते आता आठ करोडपर्यंत आलं आहे. म्हणजे ही कंपनीमध्ये ही एक चांगली गोष्ट म्हणजे कर्ज ती कमी करते आणि रिझर्व्ह वाढवते, म्हणजे भविष्यामध्ये कंपनी चांगलं काही करू शकते. आता ह्याच्यात गुंतवणुकीची संधी, पी जो पाहिला होता तो पी आपल्याला खूप महाग दिसत होता, तरीही कंपनी जिथं लिस्ट झाली होती तुम्ही इथं बघू शकता, जिथं लिस्ट झाली होती त्याच्याही खाली आपल्याला कंपनी ट्रेड करत आहे असं दिसतंय. तीनशेवर सध्या ही कंपनी ट्रेड करत आहे आणि हा जो सपोर्ट तिनं घेतला होता तोच सपोर्ट इथं आता ही वारंवार घेत आहे. तर कंपनी महाग नाही आहे. पी जरी महाग असेल, कारण प्रॉफिट ग्रोथ तशी आहे, पी जरी महाग वाटत असला तर कंपनी महाग नाही. आपण हळूहळू याच्यामध्ये थोडी थोडी गुंतवणूक करू शकतो. अजून खाली आली तर अजून गुंतवणूक करू शकतो, वर गेली तरी गुंतवणूक करू शकतो. जी आपल्याला गुंतवणूक करायची त्या गुंतवणुकीचे चार पाच तुकडे केले, दहा हजाराची गुंतवणूक करायची असेल तर अडीच अडीच हजार किंवा दोन दोन हजार आपण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये भागामध्ये विभागित करून जर गुंतवणूक केली, तीनशेला घेतलं, पुन्हा पावणे तीनशे झालं तर पावणे तीनशेला घेतलं, अडीचशेला आली तर अडीचशेला घेतलं, असं जर केलं किंवा तीनशेला घेतलं सव्वा तीनशे झाली तर सव्वा तीनशेला घ्यायचं, म्हणजे पुढं जावं का मागं येऊ, हा थोडी थोडी गुंतवणूक अशी आपण केली तर आपलं चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे अवांटेल, एकशे चौदावर ट्रेड करत आहे. इथं नाव आहे, एकशे चौदावर ट्रेड करत आहे. काय काय करते ही company? Business of designing, developing, maintaining wireless and satellite communication product, defence electronics, radar system and development of network management software application for its customer. Majorly म्हणजे कोणते कस्टमर आहेत जास्तीत जास्त? एरोस्पेस आणि डिफेन्स ह्या क्षेत्रामधले जास्त कस्टमर असलेले ह्या कंपनीकडे आहेत. म्हणजे ज्यांना डिफेन्समध्ये गुंतवणूक करायची किंवा एरोस्पेसमध्ये गुंतवणूक करायची त्यांच्यासाठी ही कंपनी चांगली आहे. मार्केट कॅप पुन्हा दोन हजार सातशे करोडचं, स्टॉकचा पी पन्नासचा आहे, आर ओ सी सत्तेचाळीस पॉईंट पाच, आर ओ ई एकोणचाळीस. आपण ज्या चारही कंपन्या पाहिल्या त्या चारही कंपन्याचे आर ओ सी व आर ओ ई जबरदस्त असल्यामुळे ह्या चार कंपन्या मी तुम्हाला दाखवत आहे. फेस व्हॅल्यू दोन आहे, प्रॉफिट ग्रोथ चौऱ्याऐंशी, प्रॉफिट ग्रोथ चारही कंपन्याची चांगली होती, प्रमोटर होल्डिंग चाळीस आहे. म्हणजे ह्या चारही कंपन्या अशा प्रॉफिट ग्रोथनं जर चालल्या तर चांगला पैसा बनवून देऊ शकतात. मेडियन पी जो आहे इथं बघू शकता सतरा पॉईंट तीन आहे, इथं तो मेडियन पी आहे, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे इथं बघू शकता. पण ई पी एसच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली पाह आपल्याला पाहायला मिळते. आणि ई पी एस जर पाहिले तर ई पी एसही एकदम छान वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे हिचे प्रॉफिट कंटिन्यू आणि सतत वाढलेले आहेत, म्हणून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य असलेली वाटत आहे. इथं बघू शकता कर्ज ह्या कंपनीनं कमी केलेलं आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्या कंपनीची आहे. सेल्स बघा, दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, त्रेचाळीस करोडचे सेल्स आता दोनशे चोवीस करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट सात करोडचं जे आहे ते पंचावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही चांगले आहेत. इथेही बघा डबल डिजिट आणि चांगले सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळत आहेत. दहा वर्षांमध्ये ह्या कंपनीनं पुन्हा साठ टक्क्याचे, म्हणजे मागे जी आपण कंपनी पाहिली तिनंही साठ टक्क्याचे रिटर्न दिले होते. म्हणजे एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी ह्या कंपनीनं केलेले आहेत. पाच वर्षाचे ब्याण्णव टक्क्याचे रिटर्न आहेत, तीन वर्षाचे एकशे त्रेपन्न आणि एका वर्षाचे दोनशे एकसष्ट. म्हणजे कंटिन्यू रिटर्न हे वाढत असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
म्हणजे भविष्यामध्येही सुद्धा ही कंपनी आपल्याला आता पंचवीसचा जरी सी ए जी आर मिळाला सव्वीसचा तरी एका लाखाचे दहा वर्षामध्ये दहा पट पैसा म्हणजे दहा लाख कंपन्या करतात. हिचे तर खूपच जास्त आहेत. तर चांगले सी ए जी आर आहेत, चांगली प्रॉफिट ग्रोथ आहे, चारही कंपन्या चांगल्या आहेत. या कंपन्याला तुम्ही विचार करू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर एकोणीस करोडचं रिझर्व्ह आहे, ते एकशे तेवीस करोडपर्यंत आलं. बोरिंग जर कर्ज जर पाहिलं तर चार करोडचं कर्ज अठरा करोडपर्यंत आले. म्हणजे रिझर्व्हपेक्षा कर्ज तितकं वाढलं नाही जेवढं रिझर्व्ह वाढलेलं आहे. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की एकशे शंभर ते एकशे चाळीसमध्ये कंपनी ट्रेड करत आहे सध्या. इथं सपोर्ट पुन्हा वर गेली, पुन्हा वर एकशे चाळीस, पुन्हा खाली आली आहे, पुन्हा एकशे चाळीस एक शंभरच्या खाली आली होती मागं जेव्हा मार्केट मार्केट पडलं, पण सपोर्ट घेऊन पुन्हा इथं वर गेली, आता पुन्हा खाली येते. कदाचित ही पुन्हा शंभरचा सपोर्टला जर आली तर कंपनी चांगली आहे. आताही महाग नाही, कारण एकशे चौदाच आहे. आपण दीर्घकाळासाठी गुंतवणूक करत आहोत, त्यामुळं पाच दहा रुपये कमी जास्त असतील तरी त्याचा विचार न करता आपल्याकडे जर हा शेअर नसेल तर सध्याही गुंतवणुकीसाठी हा शेअर चांगला आहे. तर ह्याबद्दलही तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. खरेदी विक्री करण्याआधी तुम्ही स्वतः निर्णय अभ्यास करून निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.